तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज देखील आपल्याला राज्यातील वीस ते बावीस जिल्ह्यात आपल्याला या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आज राज्यातील पावसाचा जोर आपल्याला भयंकर मोठ्या प्रमाणात वाढताना देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण या व्हिडिओमधून संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की आपल्याला कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस होणार, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस तर अतिमुसळधार पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला आज दुपारनंतर तसेच आज रात्रीपर्यंत आपण जसं की बघू शकताय आपल्याला आज येत्या काही तासातच पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाचा जोर सर्वाधिक आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, बारामती, करमाळा, दौंड, बार्शी, पेठ, जामखेड, अहिल्यानगर तसेच आपल्याला शिर्डी, कोपरगाव, कडा, राळेगाव, घोडेगाव या सर्वच भागांमध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार ते काही ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी देखील आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला सांगली, कोल्हापूर, इस्लामपूर, तासगाव, वडूज, विटा, कराड, जत या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आपल्याला कोकण पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तसेच विदर्भात पाहिलं तर विदर्भात देखील आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. यामध्ये आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, उमरेड, देसाईगंज या सर्वच परिसरात आपल्याला भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळतोय. परंतु रात्री आपल्याला मराठवाड्यात पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळतोय. परंतु आपल्याला पैठण, बीड, माजलगाव, केज, जामखेड, परळी, चौसाळा, केज तसेच अहमदपूर, बर्दापूर तसेच लातूर, उदगीर, औसा, देगलूर, निलंगा तसेच उमरेड या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार तर अतिमुसळधार पाऊस देखील आपल्याला आज रात्री दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. जसं की आपण बघू शकताय स्क्रीनवर आपल्याला पावसाचा या ठिकाणी येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला नाशिक, इगतपुरी, वाडा, मनमाड, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज जाणून घ्यायचा असेल त्यासाठी तुमच्या गावाचं नाव आम्हाला लगेचच कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील सांगत असतो. फक्त तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला असेल, व्हिडिओला एक लाईक केला असेल तरच तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील भेटत असतो. त्यामुळे हे देखील.